काय सांगाल भाऊ, तुमचं नाव सांगा आणि तुमचं गाव सांगा, काय घडलं होतं, काय प्रकरण आहे नेमकं, आता तुम्हाला प्रशासनाला काय सांगण्यात आलं तुमचं?
मी बाबासाहेब बृहस्पती गायकवाड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणाहून, गाव काळेवाडी या ठिकाणाहून मी माझा माल 70 क्विंटल मका घेऊन आलेलो. आणि इथं आल्याच्या नंतर 4 तालुक्यातून 5 तालुक्यातून लोक आलेली, आमच्या मुलाखती झाल्या आणि त्यांनी ठरवलं की माल आज काय निलाव बंद आहे, तुम्ही तुमची व्यवस्था मालाची करा किंवा बारामतीला न्या. बरं, बारामतीला न्यायची आम्ही तयारी दाखवली, आमची आम्ही पदर भाडं अनेक भरू म्हणले, पण तिथं मार्केट काय निघत, तर तिथल्या मार्केटची आम्ही गॅरंटी देणार नाही म्हणजे तिथं जे काय उद्या निघन मग 1400 निघू 1500 निघू, आणि मग ह्या पद्धतीने असेल तर तुम्ही आणा, नाही तुमच्या घरी नाही. आता घरी न्यायचा माल की पुन्हा भाडं द्यायचं, परत मार्केट चालू झालं परत आणायचा, की कितपत शेतकरी कसा दम धरत, फार मोठी अडचण आहे, समस्या.
तुम्ही मार्केट कमिटीच्या आतमध्ये आला त्यावेळेस तुम्ही मार्केट कमिटीची पावती केलेली आहे का?
पावती केलेली.
पावती केली.
आता त्या ट्रॅक्टरवाल्या बरोबर गेले.
ट्रॅक्टरवाले मग हे मार्केटात चालू का बंद हे तुम्हाला माहित होतं का?
हो. आणि आम्ही फोन करून रेकॉर्ड आहे फोन मध्ये, व्यापाऱ्यांना फोन केलेले.
काय म्हटले व्यापारी?
सोमवार रविवारी भिगवण चालू आहे, सोमवारी बारामती चालू आहे, तुम्ही माल आणू शकता म्हणजे.
मग हे आल्यानंतर काय घडलं?
तिथं आल्यावर त्यांचाच गोंधळ, 2 तास गोंधळ चालला होता सगळं. आम्ही बी त्यात सहभागी झालो, पण ते काय नाही आम्हाला कुणी जुगारलं आणि त्यांचे ते विषय त्यांनी सांगितला.
पावत्या तयार करत असताना तुम्हाला तिथं सांगितलं गेलं का?
तिथं आम्हाला तिथं येऊनच दिलं नाही. तिथं त्यांची कुठं मिटिंग होती त्या ठिकाणी आम्हाला येऊन दिलेलं नाही. आम्ही आमच्या मालापाशी थांबलेलो होतो.
तुम्हाला कागद वगैरे दाखवायला पाहिजे असेल ती करू.
तात्पुरता पर्याय काय करायचा आहे?
20 वर्ष झालं आमचे 3 तिसऱ्या पिढ्या चालू आहे. सगळेजण अर्ज देतोय, आतापर्यंत 500 अर्ज दिले.
बरं, मी काय सांगतोय, ही झालं
ही विषय तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, ही 50 वर्षाचा विषय ओपन मार्केट आहे, ती विषय वेगळा.
तात्पुरता पर्याय काय करायचा?
पण आत्ताचा विषय मला सांगा, आजच्या सुटणार आहे का मार्ग?
लावतोय थोडं आपापल्या परीने, प्रत्येक जण आपापल्या परीने शेतकऱ्याचा मार्गी लावतोय, काय ना काहीतरी त्याचा प्रत्येक जण आपापल्या परीने ना.
तात्पुरता पर्याय काय काढायचा सांगा. तुम्ही सांगा तसा तात्पुरता पर्याय काढू. तुमचे जे ऐका ना, तुमचे जे शेतकरी प्रत्येकाचे
तुम्ही वाहनं बघायची
आता आता तुम्हाला काय सोय पाहिजे जी आम्ही करू शकतो?
त्यांचा ज्यांचा माल आला त्यांनी तुम्ही घ्या.
ते आम्ही त्यांना घ्यायला
लगेच तुम्ही शेड उभा करा, होणार आहे का? तुम्हाला कागदाला सोय पाहिजे का? असं लगेच आणून द्यायला असू.
लिलावात घ्यायला खरेदीदारांना लिलाव करायचा असतं तर मग सकाळी केला असतं, कशाला अडवणूक झाली असती?
अ शेठ ऐका की, ऐका, कागद बिगद तुम्हाला देतो आणून.
अडवणूक झालीच नसती ना.
तुमचं झालं,
अरे
फोन करा तुम्ही तुमच्या सगळ्यांना.
ज्यांनी फोन केले ना, ज्यांनी ज्यांनी फोन केले त्या सगळ्यांना तुम्ही थोडी माहिती घ्या, किती शेतकरी तिथे त्यांना माहिती आहे.
आहेत आलेत का खरेदीदार?
फोन झाल्यावरती सांगितलं आणू नका, बाजार होणार नाही पावसामुळेचा म्हणून.
काय होतं माहिती का, शेतकरी घेतो नुकसान करून भाडं तुमचं मार्केटचं आहे.
ते बरोबर आहे, पण आताच्या घडीला खरेदीदार माल घ्यायला तयार नाही, नुकसान झालेलं आहे.
खरेदीदार ऐका ना, खरेदीदार कोणच त्यांना बोला.
बाबा, नाव सांगा, तुमचं गाव सांगा, नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही शेतकरी आला होता आणि कोणता माल घेऊन आला होता?
माझं नाव शंकर तुळशीराम वाळके, माझं गाव काळेवाडी, दौंड तालुक्यातील काळेवाडी. मकाचं पीक घेऊन आलेलं आहे. आणि कृषी मंत्र्याला एकच विनंती, कृषी मंत्र्यांना त्यांचा मतदारसंघ आहे आणि शेजारच्या तालुक्याचा जर असा अपमान तुमच्या कारकिर्दीत जर होत असेल तर हे चांगल्या गोष्टी नाही. तर आम्ही ह्या भिगवण मार्केटला परत धिक्कार टाकू, परत मार्केटला सुद्धा कधी येणार नाही याची सुद्धा आम्ही शेतकरी या जबाबदारी. आम्ही कुठल्या जिथं जाय ती कुठं माल विकता येईल त्या ठिकाणी नेऊन माल विकू. पण भिगवणच्या मार्केटमध्ये जर असा गोंधळ घालीत असेल, आज भाड्याने वाहनं करू करू मका ही पिकं आणलेली इथं आणि त्याची व्यवस्था अशी का हाताराय काय नाही, पांघराय काय नाही, ह्या समस्या शेतकऱ्याला सांगून जमत आहेत का? ही कृषी उत्पन्न बाजार समितीने त्याची तयारी करावा. आमच्याकडून ट्रॅक्टर आज मार्केटमध्ये सरत तर त्याचं सेल्स घेते, या पट्टे वसूल करते ते, या वाहनात तुमचा एवढा माल आहे, एवढं पिशवी तुमच्या एवढी पट्टी तुम्हाला बसती, ही पैसे घेऊन मग ही शेतकऱ्याची सुविधा नको करायला, कुठली सुविधा नाही काय नाही. शेतकऱ्याला जेवढं पिळवणूक करता येईल तेवढं पिळून घेते ती. व्यापाऱ्यांच्या काय गोष्टी खऱ्या नाहीत. तर भरणे मामांनी त्यांना विनंती आहे, शेतकऱ्यावर चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवा आणि तुमचं जरी व्यापारी जवळचं असलं तरी त्यांना बी एवढं बघायला धरू नका.
आज इंदापूरच्या भिगवणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडे बाजार समितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांसोबत आज नेमकं काय घडले? संपूर्ण शेतकरी तुम्ही आज एकत्र जमला, नेमकं काय प्रकरण आहे?
INDAPUR कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणारा हा भिगवण उपबाजार आहे आणि दर रविवारी इथे आठवडा बाजार भरला जातो. आणि आज भुसार मालाचे जे लिलाव असतात अचानक व्यापाऱ्यांनी बंद केले. गेल्या आठवड्यात दिवाळी सणामुळे या ठिकाणी लिलाव बंद असल्याचं सर्वांना जाहीर निवेदन दिलं होतं, परंतु काल 2 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना फोन करून आजच्या रविवारी माल आणण्याचं व्यापाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आज अचानक माल इतक्या प्रमाणात मार्केट कमिटीमध्ये आला, जवळजवळ 500 वाहनं आणि मका, उडीद अशा भरपूर पिकं या ठिकाणी पिकांचं माल या ठिकाणी आला होता. परंतु अचानक व्यापाऱ्यांनी निलाव बंद केला. निलाव बंदचं कारण विचारलं तर ते त्यांनी सांगितलं की बाजार समितीकडनं व्यापाऱ्यांना काही सुविधा पुरवल्या जात नाहीत म्हणून आम्ही निलाव बंद करत आहोत. परंतु व्यापाऱ्यांनी अशी अडमुठेपणाची भूमिका घेणं अतिशय निंदनीय आहे, कारण की अगोदर त्यांनी पूर्वकल्पना द्यायला हवी होती, त्यांना विचारून शेतकऱ्यांनी माल आणला होता. आज खरोखर शेतकऱ्यांची मुद्दामून अडवणूक व्यापाऱ्यांनी केली, त्याबद्दल आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी यात लक्ष घालण्याची नितांत गरज आहे.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला ही जी
काय तुमचं आधीचं म्हणणं काय आता प्रशासनाला काय सांगणार, नेमकं काय प्रकरण आहे, काय घडलं?
हा कर, हा आधी नावापासून करतो.
प्रकरण काय नाही, आज रविवार शेतकरी मार्केटला माल घेऊन आलेले होते. बाजार समितीने कुठलीही पूर्वकल्पना न देता बाजार समितीने शेतकऱ्यांना कुठली पूर्वकल्पना न देता ज्यावेळेस गाड्या मार्केटमध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं की गाड्या काय खाली करू नका, आमची मीटिंग होणार आहे. आणि मीटिंग झाली, मीटिंग झाल्यानंतर सांगितलंय आम्हाला बाजार समिती काही सुविधा पुरवत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय माल खरेदी करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मालाची सोय करा. ह्याच्या पाठीमागे एकच कारण आहे की शेतकऱ्यांच्या मालाचं भाव पाडण्याचं कारण सध्या सुरू झालेलं आहे व्यापाऱ्यांकडून. त्याच्यामुळं ती एक विनंती कृषी मंत्र्यांना की त्यांच्यावर थोडीशी लक्ष असू द्या आणि शेतकऱ्यांना, शेतकरी जागला तरच व्यापारी जागणार आहेत, हे बी त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हा,
सध्या आता मालाला पूर्वी हमी भाव किती होता किंवा किती भाव होता आणि आता किती देत होते काय?
2400 रुपये मकाचा हमी भाव आहे, पण हे मका 2000, 1800, 1700 घेताना आज बाजार पाडून ही मका 1400-1500 रुपयांनी घ्यायचं, ह्यांचं षडयंत्र चालू आहे व्यापाऱ्यांचं. त्याच्यामुळे त्यांनी मुद्दाम होऊन कुठलीही पूर्वकल्पना न देता बाजारभाव बंद केलेत आज.
तुम्ही बोला.
बाबा, तुम्ही कुठून आला, तुमचं गाव काय, तुमचं नाव काय, नेमकं काय प्रकरण होतं आणि आता तुमचं आधीच म्हणणं काय आता सरकारला?
आमचं गाव दौंड तालुक्यातील काळेवाडी.
नाव सांगा.
रावसाहेब नामदेव गायकवाड, शेतकरी मी एक. आणि आज मका आणली बाजारात. काल विचारलं सेटला, म्हणलं उद्या मार्केट चालू काय, तर म्हणले चालू आहे. मग आम्ही इथं आल्याच्या नंतर त्यांनी मार्केट अचानक बंद केलं.
कुठलं मार्केट कुठं आहे?
भिगवण, INDAPUR तालुक्यात भिगवण उपबाजार मार्केट आहे ती. आणि अचानक त्यांनी आज इथं आल्यानंतर 10 वाजता मार्केट सांगितलं गाड्या खाली करू नका, तुमचा माल काय आज आम्ही विकलो जाणार नाही. अचानक सांगितलं मला शेतकरी काय करीन बरं. एक तर आधीच पावसाने बेजार झालाय, वाला दुष्काळ पडलाय, आणि त्यात हा हे 10-5 रुपयाचं होणार ती बी आज ह्यांनी हाणून पाडलं माल आमचा. मग ह्याच्याकरता आम्हाला एकच विनंती कृषी मंत्री मामांना की तुम्ही जाती लक्ष घाला, व्यापाऱ्यांच्यावर चांगलं ध्यान द्या, एवढीच आमची विनंती.
व्यापाऱ्याने आम्हाला रात्री 11:30 वाजता यांना फोन करून सांगितले की असंच आम्ही माल घेणार नाही. मी सकाळी 7:30 वाजता इथं आलो. व्यापाऱ्यांना विनंती केली. आमचे सभापती साहेब आले होते. सभापती साहेबांनी विनंती केली. त्यांची अडचणी काल पाऊस आहे हे ते, म्हणजे त्यामुळे माल साठवायला जागा नाही. तर आम्ही खरेदी विक्री संघाचं गोडाऊन आहे त्या बाजूला, मार्केट कमिटीचं गोडाऊन आहे, त्या तिथं उतरण्याची आम्ही दक्षता घेत होतो. वेळ पडली तर ती समजा ताडपत्री ते समजा काय प्लास्टिकचा कागद वगैरे हे ते खरेदीदाराची मानसिकता होती, पण व्यापाऱ्यांनी मानसिकता दाखवली नाही.
व्यापाऱ्याने दाखवलं नाही.
हो हो.
म्हणजे आता जे शेतकरी जे आले ते त्या बरेचसे शेतकऱ्यांचा माल या ठिकाणी घेतला गेला नाही, शेतकरी बरेचसे माघारी गेलेत नेमकं काय?
जर शेतकऱ्यांचा माल आता जो समोर आहे माल, तो जर समजा त्यांना कसं गोडामध्ये ठेवायचा असेल तर तो सर सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची.
आणि शेतकऱ्यांना तुमच्याकडून हा
म्हणजे तिथं मार्केटला माल ठेवू शकतात ते.
मार्केट कमिटी
आता काही शेतकऱ्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्यात त्यांनी सांगितलं की मार्केट.
आता.
याच्यामध्ये मार्केटची जबाबदारी काय असायला हवी?
आता येणाऱ्या मिटिंगला आम्ही निर्णय घेऊ. व्यापाऱ्यांनी जास्त धोरण तर त्यावेळेस आपण म्हणजे मिटिंग विषय घेऊन निर्णय घेऊ आम्ही. आणि तो विषय राहिला शेडचा, तर शेडचा सुद्धा सभापती महोदयांनी सांगितले आहे की येत्या मिटिंगला मी निर्णय घेऊन अंमलबजावणी करू असं त्यांना मी आश्वासन दिलं सभापती महोदयांनी. त्यांना जी शेड पाहिजे आवश्यक आहे, पत्रे शेड असं ते काय ते, तर ते आम्ही येणाऱ्या मिटिंगला निर्णय घेऊ असं त्यांना विनंती केली होती. तरी त्यांनी मी निर्णय बंदचा ठेवला आणि कोणतीही लेखी पूर्वसूचना दिलेली नाही समितीचा.
तर आज शेतकऱ्यांना
अडवणूक कुणाची केली नाही, ते खोट्यात सगळा माल आपला बारामतीला विकायला. हे शेतकऱ्याचे पूर्वीपासून.
सगळी दिसणार, सगळी दिसणार आहेत. जेवढं मागे
भरायला लावले ना कोणाला केलाय? आपल्याला आताच नाही केलं, सारखं करतो.
तालुका आहे ना हा कृषी मंत्रीच्या तालुक्यात शेतकऱ्यावरती अशा प्रकारचा. आणि शेतकऱ्यांनी काय झालं माहिती आहे का, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या गाड्यांचे जे माल आहेत ना, मालाच्या गाड्या ते सगळ्या भरून माघारी गेल्यात.
हे यार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.